NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहमदनगर शहर व उपनगरात सध्या महिलांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करण्याचे प्रकार घडत असून शहरासह उपनगरामध्ये दररोज दोन ते तीन चार घटना घडत असून त्यामुळे महिला वर्गांमध्ये घाबरटीचे वातावरण निर्माण झाले आहे. संध्याकाळच्या सुमारास महिलांना दूध, भाजी खरेदीसाठी बाहेर पडावे लागते. अशावेळी संध्याकाळी अंधाराचा फायदा घेऊन चोरटे दुचाकीवर येऊन चोरी करण्याच्या घटना घडत आहे. सध्या श्रावण महिना सुरू झाला असून हिंदू सणांचा महिना आहे. हा सण उत्सव काळात महिला सर्व दागिन्यांचा वापर जास्त प्रमाणात करतात. या कालावधीत या चोरीच्या घटना जास्त घडत असल्याकारणाने शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देऊन या घटनांना आळा घालावा व आरोपींना लवकरात अटक करण्यात यावी यासाठी मागणी करण्यात आली आहे. या घटनांना आळा बसला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा अभिषेक कळमकर यांनी दिला.
मागील अ, जुलै महिन्यापासून या नगर शहरामध्ये महिलांच्या अंगावरील दागिन्यांच्या ओरबडून नेण्याचं प्रकार अनेक प्रकारनं चेन स्नॅचिंग ज्या नावाने हे गुन्हे हे खूप पॉप्युलर आहेत, अशी चेन स्नॅचिंग या नगर शहरामध्ये याचे गुन्हे मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. आपल्या नगर शहरामध्ये ब- जवळजवळ चारशे साडेचारशे सीसीटीव्ही कॅमेरा आहेत. पोलीस प्रशासनाने हे सगळे कॅमेरे चांगल्या स्थितीत त्या ठिकाणी ऍक्टिव्ह ठेवलेले आहेत. अशा घटनांमध्ये सीसीटीव्ही फुटेज जेवढे प्राप्त होतात चेन स्नॅचिंगचे, त्याच्यामध्ये काही आरोपी तर मास्क सुद्धा घालत नाही, रुमाल सुद्धा बांधत नाही. म्हणजे पोलीस प्रशासनाचं गुन्हे शोध पथक जे आहे ते नेमकी काय काम करतंय असा मोठा प्रश्न उपस्थित या ठिकाणी होतो. आता श्रावण महिना या ठिकाणी चालू झालेले आहेत, अनेक सणवार असतात, महिला भाविक त्या ठिकाणी आमच्या माता भगिनी मंदिरात जात असताना अलंकार जे आहेत हे दागिने अंगावर घालतात, पण इतकी सावधगिरी बाळगावी लागते की आपण त्या ठिकाणी घराबाहेर पडायचं की नाही असा एक परिस्थिती या नगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये गुरुवारी शुक्रवारी झालेली एक घटना, अतिशय गंभीर घटनेकडं मी या ठिकाणी आपल्याला लक्ष वेधू इच्छितो. एका महिलेला पूर्वी एखादा यायचा चेन स्नॅचिंग करायला, आता तिघ तिघ जाऊन ट्रिपल सीट गाडीवर आले. त्या महिलेला त्याला इझिली ते दागिने त्या ठिकाणी त्यांना स्नॅच करता येईना, त्या महिलेला अक्षरशः चाकू लावण्याचं काम या ठिकाणी त्या आगरकर मळा स्टेशन परिसरात घडलं.
माझं या ठिकाणी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, शरदचंद्र पवार पक्षाचे आमचे सगळे पदाधिकारी, आमच्या महिला अध्यक्ष ह्या पण या ठिकाणी आम्ही सगळेजण एस पी साहेबांना भेटलो. पोलीस प्रशासनाचं चोरट्यांना पकडण्याचं काम निश्चित प्रकारे योग्यरित्या आणि चांगले चालू आहे, हे आम्ही एस पी साहेबांना देखील सांगितलं. आमचं एवढंच म्हणणं आहे, याच्यामध्ये पूर्वीसारखी जसं बीट मार्शल पथक होतं, जसं पेट्रोलिंग होतं, आता पेट्रोलिंग आहे, नाईट पेट्रोलिंग आहे, रात्री नऊ साडेआठ नऊ नंतर त्या ठिकाणी पेट्रोलिंग केलं जातं. परंतु या संदर्भामध्ये एवढे जर गुन्हे दाखल होत असतील, दिवस दिवसाआड त्या ठिकाणी चेन स्नॅचिंग, आणि हे उप केडगाव उपनगरामध्ये होतं, माणिक इस्टेट असेल, चंदन इस्टेट असेल, शिल्पा गार्डनच्या समोरील परिसरात भोसले आखाडा असेल, केडगाव सावेडी उपनगर, आमचा पाईपलाईन रोडचा परिसर, गोलमोल रोडचा परिसर, मनमाड रोडचा परिसर, हा आपला संभाजीनगर हायवे आहे, अनेक असे त्या ठिकाणी हे चेन स्नॅचिंगचे प्रकार त्या ठिकाणी जर थांबले नाहीत, संबंधित आरोपी जे डिटेन जे झालेले नाहीये, त्याच्यामध्ये जे कॅमेरामध्ये हे आहेत कुठून, यांची या ठिकाणी यांच्यावर धाक आहे की नाही, अशा याच्यामध्ये आम्ही सगळ्या आमचे प्रश्न जे आहेत एस पी साहेबांना उपस्थित केले. ते म्हटले आम्ही उपाययोजना करणार आहोत. आणि आता एक मुद्दा पण सांगितलं, ह्या रोड रोमियोचं जे साखळी वाढलेली आहे, हे रोड रोमियो त्या ठिकाणी यांचे जे बाईक्सला सायलेन्सर आहेत, मोठ्या आवाजामध्ये जात असताना मोठे आवाज त्या गाडीतून काढायचे विचित्र, त्याच्यामध्ये भयभीत करायचं नागरिकांना, या असे विविध सगळ्या मुद्द्यांवर प्रश्नांवर आम्ही त्या ठिकाणी एस पी साहेबांचं लक्ष वेधलेले आहे. आणि विश्वास आहे, कारण निलेश लंके साहेबांचं पंधरा दिवसापूर्वी जे उपोषण आलं त्याच्यातून पोलीस प्रशासनाच्या निवडक काही अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त झाली झाली असली, परंतु आता एस पी साहेब आणि त्यांच्या सगळ्या पोलीस फोर्सकडून मोठ्या अपेक्षा आहेत की या सगळ्या गुन्ह्यांवर, नगर शहरातील सगळ्या गुन्ह्यांवर त्यांनी आळा घालावा आणि ते निश्चित प्रकारे करतील. अन्यथा नाही झालं तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी या police station police S P ऑफिसच्या आवारात या ठिकाणी करू.
सन्माननीय एस पी साहेब D D Y S P S office Aurangabad road इथे माजी महापौर आणि शहर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय अभिषेकदादा कळमकर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज इथे सर्व पदाधिकारी इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि निवेदनाचा मुद्दा आहे चेन स्नॅचिंग. चेन चेन स्नॅचिंगचे एवढे प्रकरण झालेले आहेत आता की अगदी जीवावर बेतलेलं आहे. आणि मग ते कुठलंही उपनगर असू देत, केडगाव असू देत, सावेडी असू देत, नगर शहर असू देत, इतर ठिकाणी एम I D C असू देत, अनेक ठिकाणी जीवावर बेतेल असं ते गळ्यातलं ओढलं जातं, अगदी त्याच्यामुळं हादसे घडतायत. त्याच्यासाठी आज इथे निवेदन देण्यात आलेले आहे आणि माननीय एस पी साहेबांना सांगितलं माननीय अध्यक्ष आमचे शहर जिल्हा अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी की ह्या ज्या घटना घडतायत ह्या घटनेवर ते काम करतातच आहेत, परंतु गांभीर्याने अजून लक्ष देणं गरजेचं आहे. रोड रोमियो विशेष म्हणजे शाळेच्या बाजूला जे उभे असतात, तोंडाला मास्क लावून उभे असतात, मुली मास्क लावून उभे असतात, तर याच्यावर सुद्धा त्यांच्यावर पायबंद टाकला पाहिजे आणि हे थांबलं पाहिजे. भयमुक्त शहर झालं पाहिजे. महिलांनी अगदी रासरोसपणे बाहेर पडायला पाहिजे, फिरायला जाता आलं पाहिजे, त्यांना कामाला जाता आलं पाहिजे. रात्री अपरात्री त्या कामावरून येत असताना त्यांच्याकडच्या पर्सेस ओढल्या जातात, चेन ओढली जाते, गळ्यात जे काय असेल ते ओढलं जातं आणि त्यांना खाली पाडलं जातं. खाली पाडल्यानंतर त्या ओरडल्या तरी पण त्याच्यावर काही फरक पडत नाही, कारण तो चेन स्नॅच करणारा तात्काळ गायब होऊन जातो. तर माझी विनंती आहे की आज आम्ही जे इथे निवेदन दिलेलं आहे याच्यावर गांभीर्याने साहेब लक्ष तर घालणार आहे, त्यांनी तसं आश्वासनही दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की तात्काळ हे सापडले की त्यांना अरेस्ट पण करणार आहे, अटकही करणार आहे. धन्यवाद.
आज एस पी ऑफिस या ठिकाणी माननीय अभिषेक दादा कळमकर यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली अहमदनगर शहरामध्ये जे गुंड प्रवृत्तीच्या मुलांकडून चेन स्नॅचिंगचे प्रकार या नगर शहरामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. त्याचप्रमाणे रात्रीचा गाड्यांचे मोठे मोठे सायलेन्सरचा तो आवाज काढणे आणि रोड स्टंट करणे हा एक प्रकार सावेडी उपनगरासह नगर शहरामध्ये वाढलेला आहे. ज्या अर्थाने नगर शहरामध्ये विविध कॉलेज आहेत, महाविद्यालय आहेत, शाळा आहेत. या शाळेमध्ये ग्रामीण भागातून ज्या मुली येतात या मुलींचं छेडछाडीचं प्रकार या नगर शहरातल्या काही मुलांकडून होत आहे. सातत्याने त्या मुलींना त्रास होत आहे. जुने बस स्टँड असेल, तारकपूर स्टँड असेल, तीन नंबरचं बस स्टँड असेल, या बस स्टँडच्या भोवती या मुलांचं टोळकं नेहमी आपल्याला पाहावयास मिळतं. नगर शहरामधले जेवढे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये कॉलेज भरण्याच्या वेळेपासनं तर सुटण्याच्या वेळेपर्यंत अशा टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत की काही मुलींचं नगर शहरामध्ये येण्याचं सुद्धा, शिक्षणाच्या येण्या माध्यमातून येण्याचं सुद्धा बंद होण्याची कारणं निर्माण झालेली आहेत. अनेक मुली आहेत का त्यांनी ह्या मुलांच्या मुळे शिक्षण आपलं थांबवलेलं आहे, त्यांच्या आईवडिलांनी थांबवलेलं आहे. त्यामुळं जिल्हा पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांना आम्ही अशी अभिषेक दादांच्या माध्यमातून विनंती केलेली आहे की नगर शहरामध्ये जशी रात्रीची गस्त असते तशी दिवसा देखील त्या ठिकाणी प्रत्येक कॉलेजमध्ये स्टँडवर गर्दीच्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बीट बीट मार्शलची गस्त वाढवावी आणि महिलांना देखील नगर शहरामध्ये चालणं फिरणं, बाजारचे ठिकाण असेल, सर सार्वजनिक ठिकाण असेल, या ठिकाणी सुद्धा त्यांना व्यवस्थित असं येता जाता यावं.